नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामेश्वरमध्ये. मागच्या वर्षी आपण काही हळदीचे व्हिडिओ टाकले होते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ॲग्रोनॉमिस्ट रामेश्वरमध्ये या नावाचं चॅनल आहे आपलं. आणि मागच्या वर्षीपासून आपण आपलं दुकान चालू केलेलं आहे, शिवकृपा कृषी सेवा केंद्र, वाघी इथे. तर त्यानिमित्तानं काही यावर्षी व्हिडिओ काढण्यात आले नाही किंवा थोडीशी टाळाटाळ झाली आणि त्यामुळं आपण आता आज थोडंसं टाईम भेटला आणि विचार केला की बाबा चला, कारण सोयाबीन कापण्याची वेळ चालू आहे, लोक सोयाबीन काढतायत. बरेचसे दिवस हळदीला पण झालेले आहेत, 120 दिवसापर्यंत हळदीचं नियोजन झालेलं आहे. आता इथून पुढे माहिती देणं थोडंसं महत्त्वाचं वाटलं, कारण ऑक्टोबर महिना लागतोय, ऑक्टोबर हिट असते आणि याच महिन्यामध्ये उमणीचा प्रादुर्भाव दिसतो आणि त्याच्यानंतर फुट्यांची मर दिसायला लागते. हुमणी आणि फुट्यांची मर ह्या दोन्ही अवस्था, दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी येतात. तर फुट्याची मर दिसायला लागते याचं कारण असतं की जमिनीत वाफ तयार होते आणि त्याच गरमीमुळं जमिनीत बुरशी तयार होते, बुरशीचं प्रमाण वाढतं आणि फुट्यांची मर चालू होते. तर अशा वेळेस आपण कुठलंही एखादं चांगलं बुरशीनाशक, जसे की मेटॅलॅक्झिल झालं 35%मधलं, जे की टॅक्झॉन येतं, टॅग्रॉन येतं ट्रॉपिकल कंपनीचं, किंवा टाटाचं ग्लेझर येतं, त्याच्यासोबत व्हॅलिडामायसिन. बाकीचे खूप सारे प्रोडक्ट मार्केटमध्ये दिसतील, पण त्याचे मी काय असं प्रत्येक प्रोडक्टचं नाव सांगणार नाही. त्या प्रत्येक समस्येसाठी एक एक प्रोडक्टचं सांगेल आणि व्हिडिओ छोटा जसा करता येईल आपल्याला ते करेल. ओके, आता सध्या तर या अवस्थे या हा प्लॉट बघताय, इथं कुठं करपा दिसत नाही आहे. सुरुवातीपासूनचं छान नियोजन आहे प्लॉटचं आणि कुठंच फुट्यांची मर अवस्था नाही आहे. तर आतापर्यंत याचं नियोजन बघायचं म्हटलं तर खालून बुरशीनाशकमध्ये ब्ल्यू कॉपर गेलेला आहे, रोको गेलेला आहे, सोबत कासुबामायसिन ब्ल्यू कॉपरसोबत गेलं होतं आणि रोकोसोबत व्हॅलिडामायसिन, हे असे दोन घटक देऊन झालेले आहेत. खतं म्हणसाल तर आपले रेग्युलर खतं आहेत, कुठलीच काही चेंजेस नाहीत. एकदा फॉस्फरिक ॲसिड गेलं होतं फुट्यांच्या अवस्थेमध्ये, फुटे पण मी दाखवेल तुम्हाला कसे झाले फुटवे. त्याच्यानंतर 12 100 थोडंसं गेलेलं आहे 10 किलो आणि आता सध्याच्या कंडिशनमध्ये 13-40-13 हे खत चालू आहे. मार्केटमध्ये खूप सारे ग्रेड सध्या अवेलेबल आहेत. 11-48 झालं, 48-47 झालं, अशा बरेचसे ग्रेड मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तुम्हाला जी ग्रेड आवडेल ते ग्रेडचं तुम्ही नियोजन करा. कंपन्या म्हटलं तर तुम्ही फर्टीज कंपनी घ्या, तुम्ही ॲग्रिसिया घ्या, ICL घ्या. ओके, अशा बऱ्याच कंपनीचे ग्रेड तुमच्या मार्केटमध्ये भेटतील. आता सध्याचं नियोजन तुम्हाला सांगायचं म्हटलं फुटव्याच्या मरीसाठी, आता बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येतात किंवा दुकानावरती गिऱ्हाईक पण दिसायला लागलेलं आहे की फुटव्यांची मर जी होती तिथं पहिलं बुरशी लागते, नंतर आळी तयार होते. ओके, तर त्याला सोप्या पद्धतीचं नियोजन सांगेल. एक तुमचं टॅग्रॉन मॅटॅलॅक्झिल घ्या किंवा कमी असेल तर रोको पण घ्या, सोबत त्याच्या हे करा. आणि दुसरी गोष्ट, सोबत व्हॅलिडामायसिन किंवा कासुबामायसिन हे आवश्यक घ्या. ह्या दोन गोष्टी झाल्या. सोबत आळी जर असेल, बारीक सडल्यामुळं आळी तयार होते, तिथं जर आळी असेल मेटॅलॅक्झिल घ्या, सोबत व्हॅलिडामायसिन घ्या. आणि आळी असेल तर आळीसाठी त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं एखादं ॲक्ट्रा किंवा थायमिथॉक्झाम असलेलं 25% किंवा 30% FS फॉर्ममधलं ते घ्या. खूप चांगले रिझल्ट दिसायला लागलेत. यावर्षी लोकांनी अलिका वापरलं, थाला वापरलं. थालाचे पण रिझल्ट आणि अलिका हे सेम होतं, काही फरक पडत नाही, सारखंच प्रोडक्ट आहे. किंवा कमी बजेट असेल तर 250 ग्राम कुठल्याही साध्या कंपनीचं थायमिथॉक्झम घ्या, 300-400 रुपयापर्यंत भेटून जातं. सोबत कराटे घ्या, लॅमडा सायलोथ्रिन असतं, ठिबक वाटे सोडा. ड्रिचिंग करण्याच्या फांदीत जाऊ नका, मुळापर्यंतच औषध पडतं, तिथं त्याचा असर दिसत नाही. ठिबकने औषध सोडल्यामुळं सगळ्या बेडनी औषध पाण्यासोबत पसरतं. एकरी 200 लिटर पाणी करत चला, म्हणजेच बेडच्या शेवटपर्यंत तुम्हाला एक समान हळद दिसायला लागेल आणि सगळी खतं शेवटपर्यंत पोहोचतील. नाहीतर काय होतं, बऱ्याचशा वेळेस आपण बघतो की अर्ध्याच वावरामध्ये हळद चांगली निघते, अर्ध्या वावरात चांगली निघत नाही. कोणी 3 पंपाचं पाणी करतं, कोणी 4 पंपाचं पाणी करतं, तिथपर्यंतच पाण्याच्या प्रेशरने औषध पोहोचतं, नंतर औषध पोहोचत नाही. ह्या गोष्टी समजून घेत चला. छोट्या छोट्या अडचणी आहेत, बाकी काही फारसं रॉकेट सायन्स नाही आहे याच्यामध्ये. आता फुटव्यांची संख्या दाखवतो. फुटव्यांच्या संख्येला माल लागणं हे सध्याच्या कंडिशनला खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक ठिकाणी 2-2 3-3 फुटवे दिसायला लागतील तुम्हाला आणि ह्या फुटव्यांचा आकार तसाच तुमच्या मात्रकंदासारखा झालेला पाहिजे, तर ते फुटं चांगल्या प्रकारचे कंद किंवा तुमची फणी पकडतात, हळद चांगली माल लागते. आता एका दिवस अशा अवस्थेमध्ये शेतकऱ्यांनी सगळ्यांनी होईल जमेल तसं तुमच्या पद्धतीने तुम्ही खालची हळद एखादी उपटून बघा, काढून बघा, माल खाली पकडलेला आहे का. खाली जर मालाची सुरुवात 120 दिवस आत्तापर्यंत झालेली आहेत, माल जर लागला नसेल त्यासाठी कल्टार किंवा पॅक्लोबिट्रॉझॉल प्रत्येकाने 100 ते 150 ml एकरी सोडून घ्या. कुठल्याही बुरशीनाशक सोबत जातं चालतं, सोडून घ्या, कारण वरची वाढ थांबवायची गरज आहे आणि खाली हळदीने माल काढला पाहिजे. याच्यासाठी कुठल्याही कंपनीचं पॅक्लोबिट्रॉझॉल, ताबोली झालं, विद्युत झालं किंवा कल्टार झालं, कल्टारचे खूप छान रिझल्ट दिसतात. ओके, आणि खताचं नियोजन त्याच्यासोबत बदलत चला. खत 13-40-13ची अवस्था चालू झालेली आहे, 13-40 द्या. कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन हे चालू करा, कारण कॅल्शियम हे खूप हळूहळू लागू होतं पिकाला, त्याची मधी वाढवण्यासाठी, गती वाढवण्यासाठी सोबत बोरॉन द्या आणि त्याच्यासोबत 15-20 दिवसाचा गॅप चालू देत राहा. 13-40-13 देत असाल तर त्या टप्प्याटप्प्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट पण मध्ये अवस्थेत जाऊ द्या. ओके, बाकीचं नियोजन 15 दिवसांनी एखादा व्हिडिओ टाकेल यूट्यूब चॅनलवरती. काही गोष्टीची अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा माझा नंबर घ्या. माझा नंबर इथं 8600104538. मागच्या वर्षीचे व्हिडिओ काढले होते, आताचे ह्या प्लॉट बघून घ्या, एकदम टॉप क्वालिटीचा प्लॉट आहे. सुरुवातीपासून नियोजन चांगलं असल्यामुळं शेतकऱ्यांनी पण तसंच सहकार्य केलेलं आणि सांगितलं त्या पद्धतीने फवारणी झालेल्या आहेत.
एक शेवटची गोष्ट सांगतो, पानावरती करपा दिसत असेल, कुठं कुठं करपा दिसायला लागलाय, अशा अवस्थेमध्ये एक फवारणी घेऊन चला. एक ॲमिस्टार टॉप 20 ml सोबत स्ट्रेप्टोसायक्लिन 3 ग्राम पंपाला 6 ग्रामचा पाऊस येते, याच्यामध्ये 2 पंप करा. कोमट पाण्यामध्ये स्ट्रेप्टोसायक्लिन वितळतं. ॲमिस्टार टॉप 20 ml, streptocycline 3 ग्राम. आणि जर कंदमाशी दिसत असेल तर क्युनोलोफॉस किंवा अलिका घ्या, किंवा कुठं कुठं सध्या आळीचा अवस्था दिसते, आळी असेल तर अशा परिस्थितीमध्ये कुठलं तुमचं EM1 घ्या, ओके, किंवा कुठलं एखादं तुमच्या मार्केटमध्ये भेटत असलेलं आळीचं, जसं की तुमचं क्युनोलोफॉस, क्युनोलोफॉसने पण आळी जाते. धन्यवाद.